एकंदरीतच कोणताही संकट असो, पूर, दुष्काळ, अतिवृष्टी किंवा आर्थिक अडचणी, त्या काळामध्ये आम्ही सगळेजण जनतेच्या अडचणीतून बाहेर काढण्याच्या करता धावून जात असतो, त्यांच्या पाठीशी उभं राहत असतो. सर्वसामान्यांची दुःख हे आमची ओळखून ते दूर करण्याच्यासाठी आम्ही सगळेजण, आमची आघाडी प्रामाणिकपणे मेहनतीनं आणि जबाबदारीनं काम करत असते. आता त्यांच्यावर महत्वाची जबाबदारी आपण टाकली पाहिजे, कारण या देशाचा, ह्या राज्याचा विकास जर महत्वाचा असला तर तो शिवशाहू फुले आंबेडकर हा जसा देशाच्या लोकशाहीचा आत्मा आहे, तसाच हा आमच्या आघाडीचा पण उभ्या केलेला आत्मा आहे. आत्म्याशिवाय कोणी जिवंत राहू शकत नाही. त्यामुळं शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा घेऊनच आम्ही पुढे चाललेलो आहे, ती आम्ही कदापि सोडणार नाही. या आजच्या प्रचार सभेच्या निमित्तानं देखील मी आपल्या सगळ्यांच्या समोर जाहीर करू इच्छितो. आणि म्हसवड शहराच्या साठी जर कुणी दमदाटी करतील, काही जण सांगतात की दादा इथं दमदाटी होते, म्हसवडकरांनो, माझ्याकडे प्रभाकर देशमुख माझ्याकडे प्रांत होते, माझ्याकडे कलेक्टर होते, राज्यामध्ये सचिव होते, अनेक महत्वाची पद भूषवली. त्यांना विचारा कधी बारामती, बारामती तर अनेक वर्ष गावच्या सत्ता पण आमच्या ताब्यात होती, आहे, तालुक्याची पण आहे, जिल्ह्याची पण आहे, राज्याची पण आहे. पवारसाहेब 10 वर्ष कृषी मंत्री असताना देशाची पण होती. गल्लीपासून दिल्लीपर्यंत सगळ्या ठिकाणी आम्ही होतो, परंतु कधी आम्ही सत्तेची मस्ती दाखवली नाही. कुणी सर्वसामान्य, माझा तो म्हसवडचा किंवा बारामतीचा शेवटचा माणूस असेल तर त्याचाही आम्ही मान सन्मान ठेवायचो. तो कुठल्याही जातीचा असू द्या, धर्माचा असू द्या, पंथाचा असू द्या, तो माणूस आहे ना, माणूस ही आमची जात. या पद्धतीने आम्ही बाबांनो काम करत असतो. परंतु अलीकडे तसं घडत नाहीये असं दबक्या आवाजात लोक सांगतात. माझं तुम्हाला सांगणं आहे, अजित पवारासहित कुणी ताम्रपट घेऊन इथे जन्माला आलेलं नाहीये. सत्ता येत असते, सत्ता जात असते. मागे देखील आमचे महादेवराव कॅबिनेट मंत्री होते, पशुसंवर्धन खातं होतं. मी कित्येकदा माझी कामं घेऊन त्यांच्याकडे जायचो, ते पण खुल्या मनाने या दादा कुठलं काम करून द्यायचे. कधी त्यांनी भेदभाव केला नाही. मी मंत्री आहे तो पूर्ण महाराष्ट्राचा, महाराष्ट्राच्या जनतेचा, हे त्यांनी मनामध्ये ठेवलं आणि आम्हाला सगळ्यांना त्या काळामध्ये मदत केली. मंत्री असताना पण माझ्या भागात यायचे आणि तिथं साध्या साध्या घरामध्ये कधी कार्यकर्त्याच्या घरी मुक्काम करायचे. सकाळी उठल्यावर तिथंच बाहेर आंघोळ करायचे, तिथंच सगळं उठून पुन्हा कामाला लागायचे. एकदम तळागाळामध्ये काम करणारा हा आपला सहकारी, अशीच माणसं असावी लागतात.
तर जनतेला वाटतं की हा माझा घरातला माणूस आहे, हा माझ्या जवळचा माणूस आहे. आणि तशाच पद्धतीनं बारामतीमध्ये आम्ही कधी हे डोक्यामध्ये आणलं नाही. सगळ्यांना, विरोधक असो कुणी असो, बाळासाहेब सोळसकर इथे त्यांचे पाहुणे माझ्या पंढऱ्यामध्ये, त्यांना विचारा. काकडे देशमुख आमचं 3 पिढ्या आम्ही एकमेकाच्या विरोधात होतो, पण मी आज देखील काकडे मंडळीची पण कामं करतो. निंबूतमध्ये किती कामं केली सतीश काकांनाच तुम्ही जाऊन विचारा. ही आमच्या कामाची पद्धत आहे. म्हणून म्हसवडकरांनो, आजची रात्र महत्वाची आहे. काही दमदाटीला कोणाला घाबरू नका. ज्या गावच्या बोरी असतात त्याच गावच्या बाबळे असतात. आरेला कायदे करण्याची ताकद आपल्यात पण आहे, परंतु आपण कायदा हातात घेत नाही. आपण त्या ठिकाणी घटना आणि संविधान यांनी जो आदर्श तुमच्या माझ्या पुढे निर्माण केलेला आहे त्या आदर्शाच्या बाहेर आपण जात नाही. या पद्धतीची भूमिका आमची श्री सिद्धनाथ नागरिक आघाडीची आहे आणि त्याकरता माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे, तुम्ही जर माझ्या आव्हानाला प्रतिसाद दिला तर उद्याच्या आपल्या परिसराच्या सर्वांगीण विकासाच्या करता मी देखील माझं जेवढी काही ताकद असेल, जेवढं काही माझा त्या ठिकाणी तुमचे विकास करता येईल तो करण्याच्या करता मी असेल, आमचे माधवराव जानकर असतील, आमचे उत्तमराव जानकर असतील, आमचे प्रभाकर देशमुख असतील, आमचे अर्जुन अनिल देसाई असतील, आमचे अभिषेक जगताप असतील, आमचे सगळेच बसलेले माझे जीवाभावाचे सहकारी पृथ्वीराज राजेमाने असतील, सगळे, मी तुमचं नाव घ्यायचं राहिलं पण सगळे माझे सहकारी. आम्ही कधी जातीपातीचं नात्यागोत्याचं राजकारण केलं नाही. समाज, सगळ्या समाज हीच आमची जात, शेतकरी हीच आमची जात. आमचा शेतकरी ताट मानेने जगला पाहिजे, ताट मानेने राहिला पाहिजे, या पद्धतीनं आम्ही पुढे जातोय. म्हसवडकरांनो, तुम्ही आमच्या भुवनेश्वरीताई राजमाने आणि त्यांच्याबरोबर असणाऱ्या 20च्या 20 उमेदवारांना आपण आपले आशीर्वाद द्या, आपलं बहुमोल असं पवित्र असं मत द्या आणि ह्या 21 लाखांना 5 वर्षाची आपल्या सगळ्यांची प्रतिनिधित्व करण्याची संधी द्या. मी सांगितलेल्या गोष्टी आमचे पॅनल निवडून आल्यानंतर करण्याची जबाबदारी माझी राहील, हा शब्द मी तुम्हाला देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. मी जाताना कुणी मला सोडायला येऊ नका. मी माझा ड्रायव्हर व्यवस्थित घेऊन जाईल, मी व्यवस्थित हेलिकॉप्टरमध्ये बसेल आणि हेलिकॉप्टरचा चालक व्यवस्थित तिकडे नेईल. आता पुढे सभा चालू राहणार आहे, त्याच्यात प्रभाकर देशमुख आदी आमचे महादेवराव उत्तमराव बोलणार आहे. कृपा करून माझी पृथ्वीराज तुलाही विनंती आहे, बाळासाहेब तुम्हालाही विनंती, एकाने हलायचं नाही, एकाने मला सोडायला यायचं नाही. मी काही माझा आता सिक्युरिटी ऑफिसर चल बोल बाबा, ती दोघं माझे खंदे समजतात, जा बाबा, जा बाबा, जा.
जाऊ द्या. ही दोघं आहेत, त्याच्यावर तुम्ही काही काळजी करू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या Khabar gavakdchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.